शेतकरी बंधूंनो, नाशिक mahakumb 2027 उत्सव तुमच्यासाठी घेऊन आलाय ॲग्रोबेस स्टार्टअप, वायनरी उद्योग, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री उभारण्याचा सर्वात मोठा चान्स. तुम्ही नाशिक परिसरातील प्रगतिशील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. कांदा, डाळिंब, द्राक्ष उत्पादक असाल तर नाशिकमध्येच अगदी मोक्याच्या जागेवर सुरू करू शकता फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. नाशिकमध्ये तुमच्यासाठी आहे मुंबई आग्रा हायवेपासून अगदी जवळ वायनरी इंडस्ट्री हब. नाशिकमध्ये नव्या स्टार्टअपसाठी सर्वात योग्य ठिकाण Om Sai Samruddhi Industrial Park. 80 प्लॉटसह 41 एकरांचा भव्य इंडस्ट्रियल प्लॉटिंग लेआउट. 4000पासून 38,000 स्क्वेअर फुटांपर्यंत सर्व सुविधांनी परिपूर्ण प्लॉट्स. इंडस्ट्रियल प्लॉटसाठी लागणाऱ्या सर्व सुविधा, 18 मीटरचे अंतर्गत रस्ते, 24 तास वीज, पाणी पुरवठा, 4 एकर परिसरात भव्य पार्किंग सुविधा, माल चोरीपासून भक्कम सुरक्षा. ओम साई समृद्धी इंडस्ट्रियल पार्क, जिथे तुम्हाला मिळते शासनाची उद्योगांसाठी असलेली 15 ते 35% सबसिडी. नाशिक औरंगाबाद रोडवर असलेल्या ओम साई समृद्धी इंडस्ट्रियल पार्कपासून तुम्हाला मिळते देशभरात कनेक्टिव्हिटी. मुंबई आग्रा हायवे आणि समृद्धी महामार्गाने तुम्ही जोडले जाता देशातील अन्य राज्य आणि शहरांशी, सुरत, अहमदाबाद, वापी, इंदोर और रायपूर. यासोबतच मालाची वाहतूक होईल अधिक सोपी. प्रस्तावित ओढा रेल्वे स्टेशन 2 किलोमीटर, मुंबई आग्रा हायवे 10 मिनिटे, अंबड सातपूर MIDC 15 मिनिटे, मुंबई नाका 10 मिनिटे, नाशिक एअरपोर्ट 15 मिनिटे, नाशिक सिटी मार्केट 10 मिनिटे. शेतकरी व उद्योजक बंधूंनो, इथे तुम्हाला मिळेल प्रोजेक्ट लोन. यातून तुम्ही करू शकता प्लॉट खरेदी, उद्योगाचे बांधकाम, मशिनरी खरेदी. एवढंच नाही तर वर्किंग कॅपिटल उभारण्यासाठी तुम्हाला मिळेल मोठी मदत. नाशिक महाकुंभ 2027च्या धर्तीवर आजच इंडस्ट्रियल प्लॉटची बुकिंग करा आणि मिळवा खूप मोठ्या सवलती.